वाढदिवस आला तुझा, उमलली नवी उमेद. आयुष्यभर सोबत राहो ही आनंदाची भेट. कलाकुसरीत निपुण तुझा कोमल स्पर्श, प्रत्येक कृतीत उमटतो नवा उत्साह आणि हर्ष. उत्कट ध्यास, परिश्रमावर विश्वास, तुझ्या कर्तृत्वाने उजळतो आयुष्यात प्रकाश. श्रीपाद क्रिएशन्स कलाकुसरद्वारे पोचतेस थेट घराघरात. तुझ्या कलांनी उजळते आनंदाची ज्योत प्रत्येक मनात. हुशार कुशल मुलगा, सुखी मंगलमय संसार, पतीचा कणखर पाठिंबा, त्याचे सदैव आभार. आज तुझ्या जीवनाचा आनंदी सोहळा खास, फुलत राहो आयुष्य तुझे, दरवळो सुवास. माझ्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी सदैव राहो प्रेमाने. सुखसमृद्धी यश लाभो तुला आयुष्यभर सन्मानाने. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.